आणि मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या मनोज जरांगेंनी सरकारला आरक्षणासाठी चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम दिलाय. त्याची मुदत आता संपत चालली आहे आणि म्हणूनच सरकारच्या शिष्टमंडळानं जरांगेंची भेट घेतली. पण जरांगे मागे हटायला तयार नाहीयेत. त्यातच मराठा आंदोलकांना नोटिसेस आल्यामुळे जरांगे आणखी संतापलेत आणि त्यामुळे चोवीस डिसेंबर नंतर जरांगेंचा नेमका प्लॅन काय असणार आहे ही चर्चा आत्तापासूनच सुरू झाली आहे. पाहुयात माझाचा रिपोर्ट.
चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं.
चोवीस डिसेंबर पर्यंत ठरलं नाही तर आंदोलन अटळ. त्यामुळे एकीकडे जरांगेंची सरकारचं शिष्टमंडळ मनधरणी करतंय, सगळे सोयरे सरसकट अशा शब्दांवर चर्चेचं घोडं अडलंय. चोवीस डिसेंबर नंतर आंदोलन होणार हे नक्की दिसू लागलंय. त्यातच जरांगेंच्या सभांना होणारी गर्दी लक्षात घेता यावेळी आंदोलन भव्य होणार असं दिसतंय. आता हे आंदोलन थोपवण्याचे प्रयत्न पोलिसांनी सुरू केलेत. प्रशासन, पोलीस मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांना बोलवून कायदा सुव्यवस्था राखण्याच्या सूचना देत आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या पाच ठाण्यात गेल्या चार दिवसात मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांना बोलावून बैठका घेण्यात आल्या.
जवळजवळ डिटेल असा एक सर्वे फॉर्म आहे, तर त्याच्या अनुषंगानं आपले जे शासकीय कर्मचारी आहेत त्यात तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक यांच्यामार्फत आपण सर्व जे मराठा कुटुंब आहेत त्यांचं सर्वेक्षण करणार आहोत. आणि याच्या अनुषंगानं उद्या आमच्याकडं जिल्ह्यामध्ये सर्व जे आमचे कर्मचारी आहेत त्यांचं ट्रेनिंग आम्ही जिल्हास्तरावर आयोजित करत आहोत आणि त्यानंतर मग ही जी आपली जी सर्वेची कारवाई ती आम्ही सुरू करणार आहोत.
एवढंच नाही तर नांदेड ते मुंबई ट्रॅक्टर मोर्चा काढण्याचं निवेदन द्यायला गेलेल्या कार्यकर्त्यांनाही पोलिसांनी नोटिसा दिल्या.
घोषणा झाली का मुंबईची? नाही. मग कशाला सरकार असं करतं? मग सरकारलाच वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही यावं म्हणून? त्यांचीच इच्छा आहे का? कशाला करताय नाटकं? आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना. ठरलं तर मराठे जाणार, ठरलं तर म्हणतो, हे जर तरचा विषय, ठरलं तर मराठे जाणार. मग तिकडे नोटिसा देणार फिटेसधी तिकडे काही कर. सोशल मीडियावर काय चाललं असेल मला माहीत नाही, पण अधिकृत मराठा समाजाकडून महाराष्ट्रातल्या कोणतंही आंदोलनाची दिशा ठरलेली नाही. तुम्ही नोटिसा कशाच्या आधारावर देता? नोटिसा देणाऱ्यावर सरकारने कारवाई करायला पाहिजे आता, तो कसं काय दिल्या म्हणून.
नांदेड जिल्ह्यातल्या कंधार पोलिसांनी आपल्या हद्दीतल्या ट्रॅक्टर मालकांना नोटीस द्यायला सुरुवात केली आहे. मराठा आंदोलनात सहभागी होऊ नका असं या नोटिशीत बजावण्यात आलंय. काही ट्रॅक्टर मोठ्या संख्येनं इंधन घेण्यास आल्यास इंधन न देण्याच्या सूचना पंप चालकांना देण्यात आल्या आहेत. बीडमध्ये तेवीस डिसेंबरला जरांगे पाटील यांची निर्णायक सभा होणार आहे. या सभेपूर्वी पोलिसांनी चारशे जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई तर एकशे पंचवीस मराठा आंदोलकांना नोटिसा दिल्या आहेत.
रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, जे जाळपोळीमध्ये आहेत, ज्यांना जामीन झालेला आहे, त्यांना आम्ही नोटिसेस दिलेल्या आहेत. त्याशिवाय इतरही जे समाजकंटक आहे त्यांनाही आम्ही नोटिसा आणि प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. साधारणतः आम्ही चारशेची यादी, त्यापैकी आता पावणे चारशे झालेले आहेत, अजून दहा पंधरा बाकी आहेत, ते पण आम्ही पूर्ण करून घेतो.
आता आमची मागणी ती नसून आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र पाहिजे व पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण पाहिजे. जो जो आदेश म्हणून जरांगे पाटील देतील त्या आदेशाचं पालन करून आम्ही आंदोलन पुढचं करणार आहोत. त्यामुळे सरकारचे वेळकाढूपणाचं धोरण आहे ह्या एम्पेरिकल डाटा गोळा गोळा करायच्या मागणीला आमचा विरोध आहे.
आता या नोटिसा खरोखर संभाव्य मराठा आंदोलन थोपवणार की या नोटिसा आणखी आगीत तेल ओतणार, हा प्रश्न विचारला जातोय. बीडहून गोविंद शेळकेसह राहुल कुलकर्णी, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.